आत्तापर्यंत हजार लोकांना धीर देत होते मी, आत्तापर्यंत हजार हजार लोकांची समजूत घालत होते. आज अठ्ठावीस, उद्या एकोणतीस, परवा तीस, वडिलांचं दुसरं मासिक श्राद्ध आहे. वारलेले दोन महिने पूर्ण होत आहेत. तसे कमी वयात गेले, चौऱ्याहत्तरचा जन्म, पन्नासच वय होतं, पण हार्ट अटॅकने निधन झालं. मायबाप गेल्यानंतर काय वेदना असतात मायबाप, हे सांगण्याही पलीकडचं असतं. ती निर्माण झालेली पोकळी आयुष्यात दुसरं कोणीच भरून काढू शकत नाही. मग बाप काय चुलता असतो का? बाप काय मामा असतो का? बाप काय कोणी शेजारच असतो का? बाप काय घरातला कोणी आजा असतो का? बाप हा बाप असतो माईबाप. आयुष्यात कोणाला घाबरा अगर घाबरू नका. दोन गोष्टीला भ्या, तिची भीती ठेवा, पापाला आणि दुसरं बापाला. पापाला घाबरला त्याचा परमार्थ सुखाचा झाला, बापाला घाबरला त्याचा प्रपंच सुखाचा झाला. हे माईबापाचं अस्तित्व आहे. आगे तोपर्यंत किंमत कळत नाही रे. आणि गेल्यानंतर जगाच्या कोण्या कान्या कापऱ्यात जाऊन तुम्ही हंबरडा फोडा. आज किती कोटी रुपये ओतले मी, म्हणजे मला गेलेला पाप माझा विकत घेता येईल. पहिली पंढरपूरची वारी माझ्या बापामुळे मला घडली. आता पंढरीत जाईल तर पांडुरंग विटेवर दिसेल मला. पण ज्या पांडुरंगामुळे मी गळ्यात माळ घातली आणि पंढरीची पहिली वारी घडली, त्या पांडुरंगाला आता कुठं शोधू मी? दोन महिने झाले, असा एकही दिवस जात नाही, एकही क्षण जात नाही की ज्या क्षणामध्ये बापाची आठवण सतावत नाही. बळच आव आणावा लागतो. आपण फार आनंदी आहोत, आपण फार सुखी आहोत. कमी वयामध्ये खांद्यावरती जबाबदारी पडणं ही गोष्ट फार वेगळी असते. मायबाप ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं गड्या. दररोज सात ते आठच्या दरम्यान वडिलांचा फोन असायचा. आम्ही चौघी बहिणी, भाऊ नाही मला. पण वडिलांनी कधी मुलगी असं म्हणून आणि मुलगाने असं कधी कमतरता भासूच दिली नाही. भाऊ नव्हता पण कधी काही वाटलं नाही. पण ज्या दिवशीपासून वडील गेले ना, आता इतकं दुःख सतावतं, आता आधारच असं वाटतं आपल्याला कोणाचं नाही, आपल्याला भाऊही नाही ना, आता बापही ठेवला नाही. असं कधी कधी वाटतं. जर कोणी बापाविषयी जर विचारलं तर काय सांगू आता, बाप नाही का जगात? आतापर्यंत कथेत आणि कीर्तनात दररोज बोलत होते, पण जिवंत बापाबद्दल बोलत होते. दोन महिन्यापासून माझं दुर्दैव आहे, मला मेलेल्या बापाविषयी बोलावं लागतं. बापाच्या बाबतीत मी फार विकारी झाली माईबाप. रुसून एखादा व्यक्ती गेला तर तो परत येईल म्हणून त्याची वाट तरी पाहता येते, पण काळाच्या आड, मातीच्या आड गेलेली व्यक्ती पुन्हा जगाच्या बाजारात किती कोटी रुपये ओतले तरी परत भेटत नाही. हे जगातलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. ज्या हाताने बापाचा सत्कार करायचा, सेवा करायची, त्या हाताने या वयात बापाचं मला पिंडदान करावं लागलं. हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. इतक्या वाईट परिस्थितीतून, इतक्या गरिबीतून त्यांनी आम्हाला घडवलं. शिक्षणाचं फार मोठं महत्व होतं. गरिबीतून घडवलं. आमचं शिक्षण करत असताना चार चार पोरींची फीस एकाच वेळी भरावी लागायची.
त्यावेळी कधी कधी घरातला किराणा सुद्धा उशिरा यायचा आणि अर्धा यायचा, कधी अर्धा येतही नव्हता. चटणी भाकर होती, पण त्यामध्ये फार मोठे समाधान, फार मोठी संपन्नता शिकवली होती. एवढे संस्कार दिले मायबाप लहानपणीपासून. रस्त्याने चाललं आणि रुपया दिसला तर त्या रुपयावर माती टाकली पाहिजे तुम्ही, इतपत दान तुमच्या रक्तात असली पाहिजे. हे मायबापाचे बालपणीपासून संस्कार. इतके कष्ट केले, कधी कधी बनेलची चाळणी व्हायची बापाची. आता किती किती आठवू, काय काय सांगू मायबाप. प्रत्येक क्षणाला दररोज एक नवीन दुःख उभं राहतं. लोक म्हणतात ताई तुम्ही इतक्या लोकांना सावरतात, मनाची समजूत घालते, पण दुसऱ्या दिवशी नवीन प्रश्न उभा राहतो. का बरं देवाने असं केलं असेल, असं का बरं आपल्याच नशिबाला आलं असेल. ते गेले त्याचं वाईट वाटत नाही, पण गरिबीत आयुष्य गेलं मायबाप. आणि आता सुखाचे दिवस आले तर आता पांडुरंगाने ठेवलंच नाही. बनेलची चाळणी व्हायची. हे पुस्तकातल्या आणि चित्रपटातल्या कथा रंगवून नाही सांगत मी तुम्हाला, माझ्यासोबत घडलेल्या गोष्टी सांगते. आम्ही म्हणायचो पप्पा तुमची बनेल फाटली हो, बाप हसत होता. त्यावेळी कळत नव्हतं. आता जबाबदारी पडली ना, आता बापाची अवस्था कळते. चप्पलला टाच तर कधी बापाच्या आयुष्यात पाहिलीच नाही गड्या, लहान लहान होते तोपर्यंत टाचच राहत नव्हती चप्पलला. बनेल फाटायची, कधी चप्पल फाटायची, पण आमच्या शिक्षणात कधी कोणतीच गोष्ट कमी जास्त झाली नाही, कशाचीच कमतरता पडू दिली नाही. आयुष्य सगळं कष्टातच गेलं. जे दशरथ राजाचं झालं ना, वडिलांच्या बाबतीत त्याच गोष्टी. दशरथाला मुलं चार होती, अंतिम क्षणाला एकही जवळ नव्हतं. आम्ही बहिणी चौघी होत, पण शेवटच्या क्षणाला वडिलाच्या जवळ कोणतीच पोरगी नव्हती. शेवटची भेट झालीच नाही, शेवटचं बोलणं झालंच नाही. मला माहिती असताना वडिलांचा हे शेवटचे दिवस आहेत आता सात आठ, आधी कळत नाही हो आपल्या माणसाला. वडिलाला सोडलंच नसतं गडे, त्यांच्याशिवाय आयुष्य इमॅजिनच केलं नव्हतं कधी. सात ते आठच्या दरम्यान दररोज फोन असायचा, दिदू बेटा जेवलास का रे, तुझी तब्येत बरी आहे का? आता सात ते आज आठ वाजल्यापासून या एक तासामध्ये शेकडो फोन येतात, पण एकाही फोनवरती बापाचा आवाज येत नाही. हे कान आसुसलेत त्या आवाजासाठी. प्रत्येक वेळी मी माहेरून निघताना वडिलांचं दर्शन घेत होते, पण यावेळी चौदाव्याच्या दिवशी मला बापाच्या फोटोचं दर्शन घ्यावं लागलं. हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आता बापाला फक्त आठवता येईल, मला सेवा नाही करता यायची. आता फक्त त्यांच्या आठवणी सोबत आहेत. आता बाप मला पुन्हा कोणत्याच कान्याकोपऱ्यात भेटणार नाही. मी पश्चाताप करते माई बाप, कमी वयात बाप गेला. इथं तुम्ही भाग्यवान आहेत. मी भिकारी बापाच्या बाबतीत, पण तुम्ही सगळे श्रीमंत आहेत. म्हणून विनंती असेल, हे जरी माझं बोलणं तुम्हाला प्राथमिक आणि क्षुल्लक वाटत असेल, पण बाप गेल्यानंतर वेदना येते, काळजात सुया बोचल्यासारखं होतं गड्या. घरी गेल्यानंतर विनंती असेल माझी तुम्हाला, आई सोबत तुम्ही हितगुज साचतात, आई जवळ तुम्ही मनातल्या गोष्टी बोलतात, पण बाप चार हात असा लांबच राहतो.
घरी गेल्याच्या नंतर बापाचं दर्शन करा आणि कडकडून त्याला एक मिठी पोटभर मारून घ्या. न जाणे ती मिठी शेवटची मिठी असेल, यानंतर तुम्ही किती मिठ्या मारू शकतात. नंतर त्या बापाला पाहण्यासाठी घरात वडिलाचे कपडे सुद्धा ठेवू दिले नाही का? त्याला पाहून आम्ही रडतो, त्याला पाहून आम्ही आठवतो म्हणून त्या कपड्यांना नंतर कपडे सुद्धा ठेवत नाहीत रे बापाचे. आयुष्य आपल्यासाठी कष्टात घालतो माईबाप. ते म्हातारे झालेत आता. तुम्ही पुणेकर श्रीमंत आहात, तुम्ही फार चांगले लोक आहात, तुमचे बंगले मोठाले. श्रीमंत कोणाला म्हटले? ज्याची गाडी मोठी, ज्याचा बंगला मोठायचा तो श्रीमंत नाही माईबाप. बंगला भला मोठा असून ज्याच्या घरात माय नसेल, काडी लागली त्या बंगल्याला, अरे हट, काय जाळायची ती काही इष्टे. ज्या बंगल्यात आई नसेल, ज्याच्या मस्तकावरती आईचा पदर आहे आणि ज्याच्या खांद्यावरती बापाची आशीर्वादाची कौतुकाची थाप आहे, जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू. बाप गेल्यानंतर दाता दहा बाय दहाचा फोटो करून जरी लावला तुम्ही ना, मायबाप असताना जो दबदबा असतो ना तो गेल्यावर राहत नाही गड्या. आणि आहे तोपर्यंत चटणी भाकर टायमावर आणि सुखाची द्या. फार लाडू गुलाबजाम त्यांना सहनही होत नाहीत आणि ते म्हातारपणात मागतही नाहीत. आहे तोपर्यंत दिलेली चटणी भाकर मायबापाला समर्पित होते. मायबाप गेल्यानंतर दहाव्याला फोटोच्या पुढं घातलेल्या लाडूच्या पंक्ती फक्त कावडीने नापून खायच्यात. मायबाप येत नसतात नंतर. मग लागतंय काय त्यांना आता? सकाळी एक चपाती एक वाटी भाजी, संध्याकाळी अर्धी भाकरा एक वाटी दूध, सकाळी एक चहाचा कप, रात्री एक चहाचा कप. महिन्या दोन महिन्यातून शुगर बीपीच्या गोळ्या तपासून आणा, वर्ष सहा महिन्यातून जसे फाटतील ते कुठंच जात नाहीत आता. धोतर टोपी रुमाल शर्टाचं कापड, हलकी चप्पलीला पाचशेचं लुगडं चोळीचं कापड आणि पा एखादी हलकी चप्पल. या पलीकडे काय सोनं मागितलं आम्हाला? बायकोला पाच हजाराची साडी आणा नाही तर पन्नास हजाराची आणा, पण नवऱ्याने आणलेली साडी बायकोला शंभर टक्के आवडली अशी बायको जगात जन्माला यायची अजून. किती चांगली आणा नावं ठेवती, पण पाचशेच्या लुगड्या जुला जिला अजून एकही उणीव भासली नाही. जगाच्या पाठीवरती फक्त आईच असू शकते. पंधरा हजाराच्या पोरांना कपडे आणा, पोलं नाव ठुटू घालीतेत घालीतेत पण शब्दागणिक नाव ठेवतेत. बापाला तुम्ही सात आठशे मध्ये एखादा हलक्यातला हलका ड्रेस शिवून आणा, चालता येत नाही रे त्या म्हाताऱ्याला. सकाळीच आंघोळ करते तो वडील, हातात काठी, चार ठिकाणी उठत बसत जातेत मारुतीच्या मंदिरात आणि येणाऱ्या जाणाऱ्याला दहा लोकांना सांगत येत, रामभाऊ श्यामभाऊ साकाजी भिकाजी तुकाजी, पोरानं शिवलंय पोरानं शिवलंय बरं का. अख्ख्या भावकीत कोणाचं पोरग निघलं नाही, पण पठ्ठ्याचं पोरग जणू हिराचे मरावून अशा पोराच्या पोटी जन्माला यावं. हे कौतुकाचे ज्याचे शब्द असतात त्याला बाप नावाचं अस्तित्व म्हणतात. पृथ्वीपेक्षा व्यापक माई, आकाशापेक्षा उंच वडील आहेत. ज्याचे मायबाप जिवंत आहेत त्याने पंढरीची वारी करायची गरज नाही, त्याने काशी करायची गरज, त्याने घरीच काशी नीट करणे ही लई मोठी काशी झाली आपली.
मायबापाची सेवा केली तर भीमेला सुद्धा वाहून नेता आलं नाही, तिला चंद्रभागाच व्हावं लागलं, तिथं तिची शक्ती कमी पडली. आणि जगाचा मालक मायबापाची भक्ती पाहून प्रसन्न झाला. पण पंढरपुरात गेला तर भक्तीसाठी नाही तर मायबापाची भक्ती किती श्रेष्ठ असते, म्हणून पैठण पंढरपूरची वारी करत जा. मायबापाची भक्ती किती श्रेष्ठ असते हे दाखवण्यासाठी पंढरपूर उभा राहिलं. कळालं तर दर्शन, नाही कळालं तर नुसतं प्रदर्शन. ऐसे कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती, पोटी भार वाघे त्याचे सर्वस्व ही साहे. ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. तीन चरणामध्ये मातृत्व सांगितले, पण स्वतःच्याच लेकरावरती प्रेम करते ती आई असते, पण जगतावर प्रेम करतात त्यांना माऊली म्हणतात, संत माऊली. मा म्हणजे मातृत्व, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे लीनता. लेकराचं हित व्हावं कळवळ आईच्या अंतकरणात. हित कशाने होईल याचं ज्ञान आईकडे नाही, पेशंट बरा होईल याचं ज्ञान डॉक्टराकडे, पण ऑपरेशन नंतर पेशंट मेला काय आणि जगला काय त्याचा कळवळा डॉक्टरच्या अंतकरणात नाही. आईकडे कळवळा आहे पण ज्ञान नाही, डॉक्टरकडे ज्ञान आहे पण कळवळा नाही. पण जगाच्या पाठीवरती असा एकमेव वर्ग आहे, जगताच्या हिताचा कळवळाही आहे आणि जगताचं हित कशाने होईल याचं ज्ञानही ज्यांच्याकडे आहे. सगळ्या जगताचा उद्धार झाला पाहिजे असं ओझं ज्यांच्या खांद्यावरती, ती संत माऊली आईपेक्षा श्रेष्ठ आई भैरवी. शेवटचं चरण.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
वा वा वा.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तैसे तुमा संतवरी मोठे, तुमा संतवरी तुमा संतावरी मोजे, तुमा संतावरी मोजे, तुमा संत तुमा संतावरी तुमा संतावरी ओझे ओझे ओझे.
तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. झालेली सेवा आईसाहेब सौभाग्यवती अखंड चुडे मंडित कैलासवासी जनाबाई पांडुरंगरावजी बेंडाले आईसाहेबाच्या चरणारविंदी समर्पित करून, आईसाहेब तुम्हा आमच्यासाठी गेल्यात, पण जनाबाई पांडुरंगाला सोडून कुठंच जात नसती. तिचं स्थान नेहमी पांडुरंगाच्या चरणाशीच असतं. जोडीच पहा तुम्ही, जनाबाई पांडुरंग, आदर्श दाम्पत्य, एक आदर्श संस्कार या कुटुंबात दिले, एक आदर्श माता होऊन गेल्या, आदर्श पत्नी. अखंड चोडे मंडी त्यांचं जाणं झालं. आता एकच फक्त आईंच्या चरणारविंदी वाहिलेली श्रद्धांजली. बाई जर लेकरू तान्हा असताना गेली तर त्याचा लिव जीव लेकरात अडकतो. थोडं मोठाले असतील तर सगळा जीव तिचा नवऱ्यामध्ये अडकतो आणि लेकरापेक्षा प्रत्येक बाईचा जीव नवऱ्यातच जास्त असतो. आता सर्वांनी मिळून बाबांना काय म्हणतात त्यांना सगळे दादा, अण्णा, तात्या, काय दादा म्हणतात का? सगळ्यांनी मिळून आता दादांना चांगलं सांभाळणं, त्यांची सेवा करणं, म्हातारपणामध्ये त्यांचे सगळे हट्ट पुरवणं, हीच आई साहेबांना दिलेली शेवटची श्रद्धांजली. परमेश्वराकडे प्रार्थना.
त्यांचं जाणं एकादशीच्या दिवशीच आहे. पित्तर पाटातलं या दिवशी म्हणतात स्वर्गाची दारं उघडीच असतात पितर देवतांना येण्या जाण्यासाठी. त्यामुळे या पक्षात जर माणूस कोणी मेला तर नरकात कोणी जात नाही, सगळे स्वर्गातच जातात. आणि पुण्यनगरीतले तुम्ही लोक आहात, आळंदीच्या परिसरातले आहात, संप्रदायाचा वारसा या घराण्यामध्ये एकादशीच्या दिवशी आईसाहेबांचं जाणं झालं आणि माळकरी वारकरी होत्या, त्यामुळे परमेश्वराने त्यांना त्यांच्या चरणाशी स्थान प्राप्त करून द्यावं. जनाबाईचं स्थान पांडुरंगाच्या चरणावरच असावं आणि या पारिवारिक मंडळीला त्या दुःखातून सदैव साकर सावरण्याची ताकद परमात्मा श्रीहरी प्राप्त करून देवोत अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना, माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, साधू संतांच्या चरणारविंदी समर्पित करून सर्वांच्या वतीनं वाकपुष्पांजली, आदरांजली, सुमनांजली म्हणून आई साहेबांच्या चरणी सर्वांच्या वतीनं समर्पित करूयात. उपस्थित सर्व या परिवारातील बेंडाले परिवारामध्ये काळूराम भाऊ असतील, त्याचप्रमाणे दुसरे चिरंजीव सोमनाथ भाऊ असतील. ते कुठं बसले मला काय माहीत नव्हतं बरं का. आलेत का कीर्तनाला? का पूजा चालू होती? आहेत ना? दोघांचेही पुनश्च धन्यवाद. एकदा बेंडाले परिवारासाठी मोकळ्या मनानं पुनश्च टाळी वाजवा. कसं आहे, ज्याचं लग्न आहे त्याचं गाणं गावंच लागत. दाता तोची एक जाना नारायणा स्मरवी. म्हणजे तिसऱ्या पुण्यतिथीला सुद्धा अन्नदान आणि ज्ञानदान ह्या दोन्ही गोष्टी ठेवल्यात. हा आदर्श समाजामध्ये असाच समाजाने घ्यावा आहे तोपर्यंत मायबापाची सेवा व्हावी. पिंड पदावरी दिला आपुले करी माझे झाले गयवर्जन. तिसरं जे सांगितले मातृपितृ ऋण, सकळ तीर्थांचे दुरे जे एका माता पित्रे आहे तोपर्यंत सेवा करणं, गेल्यानंतर श्राद्धाधिक तर्पणाधिक पिंडाधिक अन्नदान ज्ञानदान गोदान भूदान हे विधी मायबापांच्या पश्चात करणं प्रत्येक पुत्राचं कन्येचं कर्तव्यच असतं. म्हणून या परिवाराच्या हातून सदैव माय मायबापाची, वारकरी संप्रदायाची, धर्माची, राष्ट्राची, देशाची, तालुक्याची, जिल्ह्याची सेवा घडो अशी ज्ञानोबारायांच्या तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना. सर्व काल सर्व पद्धतीच्या शुभेच्छा बेंडाले परिवाराला. तुम्ही आलात सर्व वारकरी मंडळीचे आळंदीकर, देहूकर, ज्ञात अज्ञात श्रोती सज्जन, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी उपस्थित चित्रकार पत्रकार बांधव मंडळी, मला आतापर्यंत जर तुम्ही ऐकलं असेल, ज्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकलं, अस्सल कीर्तनकार Varkari Tadka Dhoom Marathi YouTube channel आणि धूम मराठी फेसबुक पेज, या चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, <laughs> घंटीचं बटन प्रेस करा, व्हिडिओला क कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. सर्वांचे धन्यवाद. वाणीला पूर्णविराम. जय श्रीराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल, तुकाराम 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 तुकाराम.
हे तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हे बोलिलेले पुरे वेगे बा पुढे उत्तरी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव
तुकाराम
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हे झाले समाधान तुमचे देखील चरण.
आता उठावे ते म्हणा येथे नाही नारायण.
हे सुरवारिकापणे ते सापडले केने.
आता उठावे ते म्हणा येथे नाही नारायण.
हा तुका म्हणे भोग गेला निवारी झाला गो.
आता उठावे ते म्हणा येथे नाही नारायण.
आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळते.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
बापा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
ए तुका वाहे ताळी उभासने दबये.
आरती नसते आज. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.